नमस्कार. तर आता मी कुडपण गावी आहे. इथे एक वैशिष्ट्य मला या गावाचं जाणवलं, म्हणजे या गावाला चारी साईडून, चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेलं आहे. अगदी संरक्षण या गावाचं करत आहेत. असे ते डोंगर भासत आहेत चारी साईडून. कौलारू घरं आहेत. आजही इथे शेणा मातीने सारवलेली घरं आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे इथे असंख्य, चारी साईडून डोंगर असल्यामुळे इथे बरंचसं पाणी ओढे नाले वाहून येतात आणि ते गावाच्या मध्यावरून वाहत असतात, गल्लीबोळातून वाहत असतात आणि असंख्य ब्रिज या गावाला आहेत. तुम्हाला ते ब्रिज दाखवतो. तर हा पहिला ब्रिज आहे इथे, हा दुसरा ब्रिज आणि पाणी मोठ्या प्रमाणात आहे इथे. हा आहे दुसरा ब्रिज. पावसामध्ये कुडकुडतात या कोंबड्या. आजही शेणा मातीने सारवलेली दगडांची आणि फाट्यांसाठी, सरपणासाठी केलेली सोय, कोप बोलतो आपण, ती आजही इथे आहे आणि आपल्याला पाहायला भेटतं इथे कोंबड्यांची खुराडे. आजी, चिकट झालंय खूप इकडनं. काय ते भेटतं ना पावडर, ब्लिचिंग पावडर, ती टाकायची थोडी, म्हणजे कमी होईल थोडं चिकटपणा. हा ब्रिज आहे तिसरा ब्रिज. हे असं ओढे नाले पूर्ण या गावाच्या मध्यावरून वाहत असतात. एक मिनिट आलो, एक मिनिटात. हा आहे चौथा ब्रिज. म्हणजे इथे जुना ब्रिज होता, हा नव्याने बांधलेला ब्रिज आहे. आणि ह्या चारी साईडून डोंगर, कौलारू घरे, काय सुंदर गाव आहे. म्हणजे तुम्हाला खरं गाव बघायचं असेल, गावातलं गाव पण बघायचं असेल तर नक्की या कुडपण गावी आणि शेलार मामांच्या या गावी तुम्ही नक्की भेट दिली पाहिजे. कुठलीही गर्दी नाही, गडबड नाही, नीरव शांतता, पाण्याचा खळखळणारा आवाज आणि पक्ष्यांचे आवाज.
कधी करपले दूध, कधी दाटलेली साय. उभे भांडण जन्माशी, तरी गाथा सांभाळीना. तुझ्या थोरवीचा आहे माझ्या माथ्यावर.